नमस्कार मित्रांनो, तुम्ही एका शासकीय नोकरीच्या शोधात आहात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी ठरू शकतो, कारण महाराष्ट्र शासनाने राज्य उत्पादन शुल्क विभागात तब्बल 1223 पदांसाठी मोठी भरती जाहीर केली आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण हे जाणून घेणार आहोत, ही भरती नेमकी कशासाठी आहे, पात्रता काय लागते, कोणती पदं उपलब्ध आहेत आणि अर्ज कसा करायचा. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण जाणून घेऊ राज्य उत्पादन शुल्क विभाग म्हणजे काय. हा विभाग म्हणजे दारू व तत्सम पदार्थांच्या नियंत्रणासाठी काम करणारा शासकीय विभाग. याचे प्रमुख काम असते दारू उत्पादक, दुकानदार आणि वाहतूकदार यांच्यावर नियंत्रण ठेवणे, बेकायदेशीर दारू विक्री रोखणे, तस्करी थांबवणे आणि राज्यासाठी उत्पादन शुल्क म्हणजेच कर गोळा करणे. साध्या भाषेत सांगायचं झालं तर दारू व्यवसायावर कायदेशीर नियंत्रण ठेवणारा, शासनासाठी महसूल गोळा करणारा अत्यंत महत्त्वाचा विभाग म्हणजेच राज्य उत्पादन शुल्क विभाग. 17 जून 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकूण 1223 पदं मंजूर करण्यात आली आहे. त्यामध्ये 744 नवीन पदं आणि 479 पर्यवेक्षक पदांचा समावेश आहे. आता आपण जाणून घेऊ ही भरती कोणत्या पदांसाठी होणार आहे. उपनिरीक्षक, लेखनीय टंकलेखक, शिपाई, चालक, लेखपाल आणि इतर सहाय्यक पदे. आता आपण जाणून घेऊ या भरतीची पात्रता आणि वयोमर्यादा प्रक्रिया कशी असते. काही पदांसाठी 10वी व 12वी उत्तीर्ण असणे पुरेसे आहे, तर काही पदांसाठी पदवीधर उमेदवार असणं आवश्यक आहे. टंकलेखकासाठी मराठी व इंग्रजी टंकलेखनाचा वेग आवश्यक आहे. चालकासाठी वाहन परवाना आणि अनुभव आवश्यक आहे. तर वयोमर्यादा सामान्य प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष, तर मागास प्रवर्गासाठी शासनानुसार वय सवलत मिळेल. आता आपण जाणून घेऊ याची निवड प्रक्रिया. संगणकावर आधारित लेखी परीक्षा, कौशल्य चाचण्या म्हणजेच टंकलेखक किंवा वाहन चालवण्याची चाचणी, शारीरिक चाचणी आणि मूळ कागदपत्रांची तपासणी अशा टप्प्यांवर ही भरती प्रक्रिया पार पडते. सध्या भरती संदर्भातील अधिकृत जाहिरात लवकरच प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तुम्ही महा ऑनलाईन संकेतस्थळावर किंवा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर नियमितपणे भेट देत राहा. आणि महत्त्वाची सूचना म्हणजेच कोणत्याही फसवणूक करणाऱ्या खाजगी संकेतस्थळावर अर्ज करू नका. फक्त शासन मान्य अधिकृत संकेतस्थळावरूनच अर्ज करा. मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये शासकीय नोकरी मिळवणं हे एक सुरक्षित आणि प्रतिष्ठेचं आणि भविष्य घडवणारं पाऊल आहे. ही संधी गमावू नका. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि अशा सरकारी भरतीबाबत किंवा ST महामंडळाच्या व इतर काही अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.